सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी ही पालकची recipe तुम्ही बनवू शकता. खूप कमी वेळात हा नाश्ता बनतो, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. तर पालक chila बनवण्यासाठी इथे मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतले. 1 ते 1.5 ग्लास पाण्यामध्ये 5 मिनिट पालक शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर पालक मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे. जास्त वेळ पालक आपल्याला शिजवायचा नाही, यासाठी गरम पाण्यातून पालक लगेच वेगळा करायचा. आता यामध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्यात. यानंतर धुवून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घातली आहे, 3 हिरवी मिरची घातली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि अर्धा इंच आलं बारीक कट करून घालायचं आहे. आता पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी पेस्ट तयार करून घेतली. यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि अर्धा कप बेसन घेतले. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा हातावरती थोडासा बारीक करून यामध्ये घालून घेऊया. याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायचे. 2 ते 3 चमचे दही घालूयात. दह्यामुळे या पालक चिल्यांना चव खूप छान येते. आता आपण तयार करून घेतलेली ही पालकची पेस्ट आहे ती यामध्ये घालूया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, थोडं थोडं पाणी घालत हे थोडंसं सैलसर करून घेऊया. डोसा बॅटरप्रमाणे हे बॅटर तयार झालं पाहिजे. जवळपास अर्धा कप पाणी वापरत मी हे बॅटर असं तयार करून घेतलंय. आता झाकण लावून 15 ते 20 मिनिट आपण हे ठेवून देऊया. 20 मिनिट झालेत, आपण बॅटर पाहूया. थोडं घट्ट झालंय, रवा वापरल्यामुळं रवा छान फुलून आलाय. यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे मी. 5 ते 6 चमचे पाणी घालून हे बॅटर मी असं तयार करून घेतले. एक नॉनस्टिक पॅन तयार गरम करून घ्यायचं आहे. 1 चमचा तेल मी यावरती घातले. तयार केलेलं बॅटर अशा पद्धतीनं घालून डोस्याप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे.
झाकण लावून 2 मिनिट शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर chila आपण पलटून घेऊया. अगदी सहजपणे पलटला जातोय. दोन्ही बाजूनी तेल लावून छान खमंग भाजून घ्यायचा. मस्त पौष्टिक आपला पालकचा chila तयार झालाय.